हाय फ्रेंड्स, तर आज मी 2 दिवसांनी व्हिडिओ बनवते. हो का, गॅलरीत बसली, इकडं कपडे सुकाय टाकलेले आहेत. आज जरा ऊन पडले, 2 दिवस ऊन नव्हतं, तर आज जरा हलकंसं ऊन पडलेलं आहे. बघू शकता तुम्ही, 5 वाजल्यात. तर मला जरा बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी मी आता रेडी होणार आहे. तर चला, ती पलीकडच्या खिडकीतनं पण कसं दिसते कसं नाही ते बघूया. हे देवघरातून चला मी दाखवते. वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवते माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. त्यांना वाटत असेल की खूप दिवस झाला व्हिडिओ बनवला नाही. रोज व्हिडिओ आलं की बघायला बरं वाटतं, पण रोज नाही व्हिडिओ आलं की बघायला बरं वाटत नाही. मुलं तिकडं बसलेले आहेत. हो का, इकडून हो का असं हलकंसं ऊन पडले, झाडामुळं खूप छान वाटते. इकडे बिल्डिंगचं काम चालले, गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता 2 दिवस ऊनच नव्हतं. आणि आज गुरुवार आहे, तर आज बाजार असतो. गुरुवारातनं थोडी भाजी आणायची आहे, त्यासाठी मला बाहेर जायचं आहे. घरात बसून बसून खूप कंटाळा आलेला आहे. 2 दिवस मला खूप टेन्शनमध्ये होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला नाही. तर आज मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि हा लाँग व्हिडिओ पण बनवून मी माझ्या आयडीवर टाकते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.